नाशिक ग्रामीण पोलीस दलात कार्यरत असलेले सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र राजू सांगळे यांना नुकत्याच संपन्न झालेल्या प्रशिक्षणार्थी पोलीस उपनिरीक्षकांच्या तुकडीचा दीक्षांत सोहळ्यात राज्याचे पोलीस महासंचालक रजनीश सेठ यांच्या हस्ते मानाची रिव्हॉल्वर ही ऑनर ऑफ रिव्हॉल्वर प्रदान करण्यात आली.
राजू विष्णू सांगळे यांना त्यांचं जोरात टाळ्यांच्या गजरात अभिनंदन करूया. या बॅचचे अव्वल ते ठरलेले आहेत आणि हा मानाचा पुरस्कार रिव्हॉल्वर ऑफ ऑनर हा त्यांना प्राप्त झालेला आहे. आपल्या सर्वांतर्फे मी त्यांचं अभिनंदन करते.
सिन्नर तालुक्याच्या शिरपेचात मानाचा तुरा रवणाऱ्या मूळचे वडगाव येथील पोलीस उपनिरीक्षक राजू विष्णू सांगळे यांनी नाशिक जिल्ह्यास महाराष्ट्र पोलीस अकॅडमीत रिव्हॉल्वर ऑफ ऑनर पुरस्कार प्राप्त केल्याने त्यांच्यावर जिल्ह्यातून शुभेच्छांचा वर्षाव तर होतच आहे. मात्र रविवार दिनांक 19 जून रोजी त्यांच्या मूळगावी वडगाव येथे ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा व त्यांच्या सर्व कुटुंबाचा भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. पोलीस दलामध्ये नोकरीसाठी बरेच तरुण अहोरात्र मेहनत घेतात. काही पोलीस दलात जाऊनही फौजदार होण्याचे स्वप्न पाहतात. यात काहींना यश येते तर काहींच्या पदरी निराशा पडते. असे असतानाही पोलीस खात्याअंतर्गत घेण्यात येणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक पदाच्या स्पर्धा परीक्षेत खडतर मेहनतीच्या जोरावर सिन्नर तालुक्याचे मूळचे वडगाव येथील भूमिपुत्र राजू विष्णू सांगळे हे 2006मध्ये नाशिक पोलीस ग्रामीणमध्ये पोलीस म्हणून भरती झाले. शेतकरी कुटुंबातून आलेले राजू सांगळे हे गेल्या 17 वर्षात जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये कर्तव्य बजावल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावली. खून, दरोडा यांसारख्या गुन्ह्याची उकल करण्यात त्यांचे योगदान राहिले. त्यांनी 2011मध्ये खात्याअंतर्गत पहिल्यांदाच पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा दिली आणि त्यात त्यांनी घवघवीत यश मिळवले व 121व्या तुकडीच्या मानाच्या रिव्हॉल्वर किताबाचे ते मानकरी ठरले. याशिवाय त्यांना सर्वोत्कृष्ट प्रशिक्षणार्थी यशवंत चव्हाण किताब व स्टडीजचा किताबही मिळाला. त्यामुळे त्यांच्यावर जिल्हाभरातून शुभेच्छांचा वर्षाव होत असून रविवार दिनांक 19 जून रोजी त्यांच्या मूळ गावी वडगाव येथेही ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. त्यात सिन्नरचे जनसेवक माजी आमदार राजाभाऊ वाजे व युवा नेते उदय सांगळे, डॉक्टर अविनाश आंधळे, DYSP Balasaheb Gaydhani यांच्या प्रमुख उपस्थितीत राजू सांगळे यांचे वडील विष्णू रामभाऊ सांगळे, आई लक्ष्मीबाई विष्णू सांगळे, त्यांचे बंधू नवनाथ सांगळे, चंद्रकांत सांगळे यांसह संपूर्ण कुटुंबाचा ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी झालेल्या सत्कार समारंभ कार्यक्रमाचे प्रास्ताविक भरत शिंदे यांनी केले, तर सूत्रसंचलन संजय नन्नावरे यांनी केले.
कार्यक्रमास doctor Mahesh Khairnar, doctor Mahavir Khivansara, doctor Namdev Lonare, doctor Sadashiv Lonare, Maharashtra राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेचे राज्याध्यक्ष अंबादास वाजे, महाराष्ट्र राज्य अपंग कर्मचारी संघटनेचे राज्य सचिव ललित सोनवणे आदींसह मान्यवरांच्या उपस्थितीत जागतिक पितृदिनाचे औचित्य साधून राजू सांगळे यांच्या आईवडिलांच्या हस्ते केक कापून हा दिवस साजरा करण्यात आला. यावेळी कारभारी सांगळे यांनी कुटुंबाच्या वतीने तर रावसाहेब आढाव यांनी गावच्या वतीने मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी राजू सांगळे यांच्या कुटुंबातील सर्व सदस्य, नातेवाईक, आप्तेष्ट आदींसह ग्रामस्थ या सत्कार समारंभास हजर होते. यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सिन्नरकरांची मान अभिमानाने उंचावल्याच्या भावना व्यक्त केल्या. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
ज्यांनी आपले संपूर्ण आयुष्य तलवारीच्या पात्यावर पेलून धरलं, स्वतःच्या जीविताची पर्वा न करता शिवरायांच्या पश्चात स्वराज्याचा विस्तार दुप्पट खजिना पाचपट करणारा स्वराज्याचा धाकला धनी युवराज छत्रपती संभाजीराजे भोसले, माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवणारे राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे प्रणेते क्रांतीसूर्य महात्मा फुले, सावित्रीबाई फुले या महापुरुषांना प्रथमतः पूर्ण नतमस्तक होतो आणि पुढील विषयाकडे वळतो. आजच्या कार्यक्रमानिमित्त जमलेले आपल्या तालुक्याचे माजी आमदार जनसेवक राजाभाऊ वाजे, युवकांचे आयडॉल उदयभाऊ सांगळे आणि सिन्नर तालुक्यावर अतोनात प्रेम करणारे डॉक्टर आंधळे सर, त्यानंतर आमच्या राजूभाऊंचे आई वडील आणि ज्यांच्या सत्कारासाठी आपण सगळे जमलो आहोत ते आपल्या तालुक्याचे आणि वडगावचे भूमिपुत्र राजीव सांगळे आणि उपस्थित सर्व ग्रामस्थ बंधू आणि भगिनींनो, लोक असं म्हणतात की माणसाने सोन्यासारखं असावं, परंतु मी असं म्हणतो माणसाने सोन्यासारखं नसावं, कारण सोनं फक्त गळ्यात असतं, सोनं फक्त हातात असतं, सोनं फक्त तिजोरीत असतं. माणसाने व्हायचंच असेल तर परिसर व्हावं, ज्याच्या सानिध्यात जावं त्याचं सोनं करावं. असे आजचे आपले सत्कार मूर्ती राजूभाऊ सांगळे यासाठी आपण सगळे जमलेलो आहोत. एक शेतकरी कुटुंबात जन्मलेला मुलगा, त्यांचं बालपण तसं बघितलं तर कल्याणला गेलं. त्यांचे वडील मुंबईमध्ये कुली म्हणून काम करत असायचे आणि हे करत असताना साधारण वयाच्या 5व्या 6व्या वर्षी त्यांनी वडगावला येण्याचं ठरवलं. वडगावला यासाठी आले तर शेतीची नाळ जमली पाहिजे, मुलांना संस्कार आधी घडले पाहिजे, यासाठी ते वडगावमध्ये आले. आणि योगायोगाने त्यांचा जो मुलगा, मोठा मुलगा आहे नवनाथ, तो आणि मी एकाच वर्गात होतो. आणि त्या कुटुंबाचं एवढे नाळ माझी त्याची जुळली की त्या घरातला मी एक सदस्य होऊन बसलो.
आणि सदस्य झाल्यानंतर शाळेतून आल्यानंतर एक आठवण म्हणून सांगतो की शाळेतून ज्यावेळेस येईल त्यावेळेस आम्ही अक्का म्हणतो राजूच्या आईला, की अक्का पहिले म्हणायची, भरत तुला काही लागलं असेल तर खाऊन घे. एवढं प्रेम त्या आईने, माझ्या आईप्रमाणे त्या आईने माझ्यावर प्रेम केलं.
ज्यांनी आपल्या गावातच नव्हे तर जिल्ह्यात अटकेपार आपल्या गावचा झेंडा रोवला ते सत्कार मूर्ती राजू सांगळे, त्यांच्या सहचारिणी, तसंच समोर बसलेले सर्वच आदरणीय ग्रामस्थ, आदरणीय सर्व पाहुणे मंडळी, सर्व सन्माननीय यांचं प्रथमतः मी सांगळे परिवार आणि वडगाव ग्रामस्थांच्या वतीनं सहर्ष स्वागत करतो. या छोट्याशा गावामध्ये आज एक जागतिक लेवलचा, महाराष्ट्र लेवलचा कार्यक्रम होतोय आणि हा कार्यक्रम होण्याचं निमित्त आहे आपल्या गावातील सुपुत्र राजू सांगळे. याला मी नेत्रदीपक प्रगती म्हणेल, नेत्रदीपक यश म्हणेल. असंच त्यांचं यश अजूनही पुढे पुढे जाऊन घारीसारखं आकाशात उंच शिखरावरती भरारी घेऊ आणि सोबत आपल्या गावातील काही जे तरुण आहेत की त्या तरुणांना या क्षेत्रामध्ये यायची इच्छा आहे, त्या तरुणांना निश्चितपणे राजूनी मार्गदर्शन करावं आणि राजू करेल अशी अपेक्षा आहे. तसंच निश्चितपणे आपल्या गावाचा हा अभिमान आहे, स्वाभिमान आहे, राजूनी ते करून दाखवलंय. त्याचबरोबर भाऊ दुसरं एक नेत्रदीपक यश आमच्या गावामध्ये आहे, श्री कैलास बांदास मोरे, लोको पायलट रेल्वेमध्ये तो आज ट्रेनिंग घेतोय. थोड्या दिवसात तो या पदावरती रुजू होणार आहे. त्याचंही आपण सर्वांच्या वतीनं अभिनंदन करू. मी पुन्हा एकदा राजूचं अभिनंदन करेन.
माननीय राजूभाऊ सांगळे ज्यांच्या जीवावर आम्ही आतापर्यंत शेकडो क्रिकेटच्या मॅचेस जिंकलेल्या आहेत आणि जिथं आम्ही गेलो तिथं आम्ही कधीही मॅच हारलो नाही. आणि आमच्या गणेश गुरु टीमचे ते ओपनर बॅट्समन होते आणि ओपनर बॉलर होते. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं आहे की या गावाचं एक वैभव आहे, या गावाचं एक वैशिष्ट्य आहे, हे गाव जे आहे एक पुण्यभूमी आहे. असा पुत्र या गावामध्ये जन्माला आला.
अशा या आईची कूस इथं पवित्र झाली, असा पुत्र इथं जन्माला आला, असे राजूभाऊ सांगळे. ज्या दिवशी आम्ही तिथं कार्यक्रमाला गेलो, अक्षरशः आमचं जे हृदय आहे असं भरून आलं. असं वाटत होतं की काय जबरदस्त असा पुरस्कार आहे. 121 वेळा हे इथं PSIचं ट्रेनिंग झालं आणि 121 वेळांमध्ये फक्त पहिल्यांदाच आपल्याला या नाशिकला ह्या पुरस्कार प्राप्त झाला. आणि एकच नाही, तिन्ही पुरस्कार राजूभाऊला मिळाले. म्हणजे तुम्हाला सांगतो, जी रिव्हॉल्वर आहे, जी मानाची रिव्हॉल्वर आहे ती मिळाली. त्याच्यानंतर जो लेखी पेपर असतो त्या लेखी पेपरमध्येही पहिले, आणि त्याच्यानंतर कमांडर इन चीफ म्हणजे सैन्याचं पूर्ण जे टीम असते या टीमचं नेतृत्व करणं, अक्षरशः तो आवाज अजूनही माझ्या कानामध्ये, अजूनही कानामध्ये घुमतो. असा जबरदस्त सोहळा होता. त्या सोहळ्याला आमची उपस्थिती होती आणि असे पुत्र या गावामध्ये जन्मले. आणि आमचं एक वैभव आहे की आम्हाला असे मित्र लाभले. विशेष म्हणजे या घराशी माझा जो संबंध आहे तो 1997 96 97 पासून आहे. 1996 97ला माननीय नवनाथ भाऊ सांगळे हे आमचे सिनियर होते DEd कॉलेजला, आणि त्याच्यानंतर 2014 पासून माननीय राजूभाऊ आमचे एक चांगले मित्र बनले.
सत्कार सोहळा आहे. यानिमित्त जे आमचे मित्र, परिवार, आप्तेष्ट, नातेवाईक जमा झाले, या सर्वांचे मी प्रथमतः सांगळे परिवाराच्या वतीनं स्वागत करतो. आज हा जो क्षण आहे हा सांगळे परिवाराच्या दृष्टिकोनातून खूप मोठा आनंदाचा आहे, वडगावकरांच्या दृष्टिकोनातून आनंदाचा आहे. राजूचं म्हटलं तर लहानपणापासून खेळात त्याचं प्रावीण्य होतं. खरं तर आमच्या नानांची परिस्थिती ही अतिशय गरिबीची होती आणि या गरिबीतून आमच्या नानांनी आणि नानीने या तिन्ही मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण देऊन आणि नोकरीला पण लावलं. आणि म्हणून आज जो सोशल मीडियावर किंवा जो फादर डे, पितृ डे साजरा केला जातो, आज खऱ्या अर्थानं तो साजरा झाला, मला वाटतं त्याचा खूप मोठा आनंद आहे आम्हाला. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगावंसं वाटतं की आमचा राजू शाळेत पण खूप चांगलं प्रावीण्य होतं त्याचं, हुशार होता आणि शिकता शिकता त्याला लगेच पोलीस भरतीमध्ये पहिल्या क्रमांकाने तिथेही तो पास झाला आणि पहिल्या क्रमांकाने तो पोलीस भरतीमध्ये कामाला लागला. हे सगळं करीत असताना त्याला अनेक पोलीस क्षेत्रात काम करीत असताना अनेक बहुमान मिळाले, पुरस्कार मिळाले आणि आजचा जो दिवस उगवला हा तो सगळ्यात मोठा पुरस्कार आज आमच्या राजू भाऊने मिळवला. त्याबद्दल आमच्या सांगळे परिवाराला नक्कीच आनंद झालेला आहे. मी सांगळे परिवाराच्या वतीनं राजूला परत एकदा अभिनंदन करतो.
राजेंद्र सांगळे उपनिरीक्षक म्हणून आणि एक पोलीस दलातील अतिशय अभिमानास्पद असं गौरव त्यांचा या ठिकाणी झाला आणि त्यानिमित्त संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने आज हा सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित होतोय. एक अतिशय आनंदाचा असा हा सोहळा आपल्या सर्वांसाठी आहे, कारण आपण बघितलं की राजेंद्र सांगळे यांचं जी काही सगळी वाटचाल आहे ती अतिशय प्रतिकूल परिस्थितीत शिक्षण घेणं, शिक्षण घेऊन कॉन्स्टेबल होणं, नंतर त्याच पोलीस दलात काम करत असताना वरच्या पदावर जाणं आणि पोलीस दलात नियुक्ती होणं इथपर्यंत ठीक आहे, परंतु तिथं आपल्या सगळ्यांना अभिमान वाटावा आणि एका तालुक्यापुरता नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्याचा गौरव व्हावा असा पुरस्कार हा आपल्या गावातील एका सुपुत्राला मिळतो. मला वाटतं हे आपल्या सगळ्यांसाठी फार असे अभिमानाची ही गोष्ट आहे. खरं म्हणजे पोलीस दलातील जे मंडळी असतील त्यांना ह्या पुरस्काराचं महत्व किती आहे हे खरं म्हणजे त्यांना माहिती आहे. त्या दिवशी सर्वच वृत्तपत्रांना पहिल्या पानावर त्या ठिकाणी बातम्या होत्या आणि ह्या पुरस्काराचा संपूर्ण महाराष्ट्रभर किती गौरव होतो यावरून ही कामगिरी किती मोठी आहे हे आपल्याला या निमित्ताने समजतं. खरं म्हणजे राजू आणि मी आम्ही क्लासमेट आहे. आम्ही दोघं सांगळे असल्यामुळं दहावीला मागे पुढे होतो आणि त्याच्यामुळं आता अधिकारी झाले, त्यामुळं आवो कावो निदान जाहीर भाषणात तरी करणं हे आपलं काम आहे. आणि म्हणून एक आज या सगळ्या सांगळे परिवाराची सगळी आपण जर सगळ्या आपली पार्श्वभूमी बघितली की एका शेतकरी कुटुंबातून अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपली जडणघडण करणं, शाळा शिकणं, नंतर डीएड बीएड काय, त्याच्यानंतर एकदम वेगळा मार्ग पोलीस दलातला आणि तिथे जाऊन एक अभिमान वाटावं अशी कामगिरी करणं, मला वाटतं ही आपल्या सगळ्यांसाठी फार अभिमानास्पद गोष्ट आहे. कालच आम्ही राजाभाऊन आम्ही कीर्तांगली गावामध्ये एका कार्यक्रमाच्या निमित्ताने होतो आणि तिथे देखील एक कीर्तांगली गावातला सुपुत्र अनिकेत सवानके हा कर्नल म्हणून मिलिटरीमध्ये त्या ठिकाणी त्याची निवड झाली. आणि काल आम्ही तीच चर्चा केली की पूर्वीच्या काळामध्ये आपल्या तालुक्यातील जे काही मुलं असायचे ते कोणी कॉन्स्टेबल व्हायचं, पोलीस दलामध्ये मिलिटरीमध्ये सैन्य भरतीत जायचं, मुंबईमध्ये वेगवेगळ्या निमित्ताने नोकरी करायचे, परंतु अधिकारी म्हणून आपल्या बहुजन समाजातली मुलं ही फार कमी प्रमाणात त्या ठिकाणी असायची. परंतु आता एवढ्यामध्ये अनेक गावांमध्ये आपण बघतो की आपल्याच परिसरातील शेतकरी कुटुंबातील मुलं हे नुसते नोकरी नाही तर त्या क्षेत्रामध्ये एक अधिकारी म्हणून वरिष्ठ पदावर त्या ठिकाणी ते काम करताय आणि ही सगळ्या आपल्या सर्वांसाठी फार अशी अभिमानाची गोष्ट आहे. कारण ज्याला वातावरण असतं, ज्याला अनुकूलता असती, ज्याचे आई वडील शिकलेले असतात, ते अधिकारी असतात, त्यांनी एखाद्या वरिष्ठ पदावर जाणं ही वेगळी गोष्ट.
नमस्कार वडगावकर. सिन्नर तालुक्याला ज्या पवित्र पाण्याचा स्पर्श करत जी नदी वाहते तिचं नाव देवनदी आणि त्या देवनदीच्या तीरावरती वसलेलं तुमचं गाव. मी 1985 सालापासून या गावात येतो जातो आहे. आमचे मित्र माननीय कोंडाजी मामा आव्हाड, आपल्या नाशिक जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, हे याच गावचे आहेत. माननीय श्री भाऊसाहेब शिंदे, मी बघतो तेव्हापासूनच अतिशय तन्मयतेनं भारतीय जनता पक्षाचं कार्य करणारा आणि आता बऱ्यापैकी वरच्या पदावर गेलेला भाऊसाहेब शिंदे हे देखील याच गावचे आहेत. म्हणजे एक विरोधी पक्षातला आणि एक सत्ताधारी असे दोन्ही धरून ठेवलेले आहेत. या गावामध्ये यापूर्वी पण काही पोलीस अधिकारी झाले, आव्हाड साहेब होते, पण आज या सगळ्या नावांमध्ये एक भर पडली आहे, ती म्हणजे राजेश सांगळे. आपण पूर्वी असं ऐकायचो किंवा बघायचो, वाचायचो, आपल्या ग्रंथांमध्ये, धर्मग्रंथांमध्ये असं सांगितलं जायचं की गोरा कुंभार हा विठ्ठलाचा, पांडुरंगाचा असा भक्त होता की त्याच्या चिखल तुडवता तुडवता पांडुरंगाच्या त्या भक्तीमध्ये त्याच्याकडनं एक बालक पायाखाली तुडवलं जातं आणि पांडुरंग स्वतः येतो त्या बालकाला जिवंत करतो. असाच एक संत स्वतःच्या आईवडिलांची सेवा करत असताना पांडुरंग त्याच्या घरी जातो आणि त्या वृद्ध आईवडिलांची सेवा करणाऱ्या संताला जेव्हा कळतं की आपल्याला आता पांडुरंगासाठी वेळ देता येणार नाही, म्हणून तो एक वीट त्याच्या पायात फेकतो आणि म्हणून आज आपण पंढरपूरची जी मूर्ती आहे ती उभा विटेवरी आहे. हे मी यासाठी सांगतो, गेले 8 दिवस झाले आपण बघतोय निवृत्ती महाराजांच्या वाऱ्यात आपल्या रात्रीला एक मोठं रिंगण झालं होतं, 50,000 माणसं तिथं होती.
ही सगळी भक्तिभावाने भरलेली माणसं जथ्याने पंढरपूरकडे गेली. मला वाटतं यावेळेला पंढरपूरचा पंढरी पंढरपूर सोडून वडगावला आला आणि या आमच्या विष्णुपंत आणि सांगळेताई यांच्या घरात आला. काय असतं ना की एखादं यश, 121 मुलं काल PSI झाली, 171 मुलं PSI झाली, ही बातमी पेपरात येते. पण राजूने जे केलेलं आहे ना, राजेशने असं कर्तव्य केल्यानंतर त्याचे शिलालेख होतात, ते जाहीरपणे ठासून लिहिलं जातं.
हे पण आमचं बोलणं चालणं झालेलं आहे. नाशिक ग्रामीणला आल्यानंतर त्याला जे काही कुठलं पोलीस ठाणे मिळेल त्याचं पर्यवेक्षण कालखंड एक महिना एक वर्षाचा राहणार आहे आणि नंतर तो कुठेतरी चांगला त्याची खरी वर्णी तर NCBला लागेल असं मला वाटतं. त्याची कारकीर्द तशी खूप चांगली राहिलेली आहे. तर माझं जे काय थोडकं काय चुकलं बिकलं असेल तर पदरात पाडून घ्या. मी आपल्या सरळ भाषेत बोलत गेलो. आपण मला राजू मला बोलवलं, चंदूचे पण 2-3 फोन झाले आणि तो थांबलेलाच होता माझ्यासाठी. चंदूचा फोन आला, मला 2 तासामध्ये तुझी मिरवणूक काढून बहुतेक तुला गावात आणणार असेल त्यावेळेला. त्यांचे आईवडील काल मला भेटले, मी त्यांच्याशी 15 मिनिटं गप्पा मारल्या. म्हणजे मला ॲक्च्युली नंतर मग राजूला पण भेटलो, आम्ही एकमेकांना मिठी मारली. त्याच्यात ते प्रेम होतं. आपल्या जिल्ह्याची आन बान शान, म्हणजे खरं सांगतो मी, हे परत आता परत कधी नाशिक जिल्ह्याला एवढं मान मिळेल ही शंकाच आहे. पण तो करिश्मा राजूने करून दाखवलेला आहे आणि तो अगदी साधासाधी झालेला नाही, खूप अथक परिश्रम घेतलेला आहे. ते आमचा रगडा एवढा टेरिफिक असतो, म्हणजे बसल्यावर सुद्धा झोप येते तिथं. एवढा रगडा आणि रात्रभर अभ्यास आणि पेपर 10 याच्यामध्ये बक्षीस मिळवणं. आणि आता पूर्वी मानाची तलवार मिळायची, त्याला आता बक्षीस मानाचं किताब त्याचा पिस्तूल देऊन त्याला त्याचा सन्मान झालेला आहे. काल वरिष्ठांना पण यांना बक्षीस देताना आपले डीजी साहेबांना एवढा अभिमान वाटत होता, तर काय बोलायला बाबा, खरोखर सांगतो मी, सगळे यांची 121ची तुकडी काय, परंतु आमची 120ची जी डायरेक्टची तुकडी आहे त्यांचा प्रचंड जीव आहे यांच्यावरती. यांना सर सर शिवाय बोलले नाही ते. आता 120ची डायरेक्ट नॉमिनीची भरून आणले सगळे, तर त्या कटिंग त्यांनी टाकलं होतं त्याच्यात. तर नक्कीच माझ्या सेवानिवृत्त होण्यापूर्वी मी अशा कार्यक्रमाला आलो आहे. हा कार्यक्रम माझ्या नशिबी नाही, त्याला माहीत आहे. तिथला सेंडअप जो ना राजाभाऊ, फक्त एक अशी कुंडी असते, त्याच्यात एक झाड असतं. मी बाहेर कुठं मैदानात असतो, आता तांबे साहेब पण माझे बॅचमेट आहे. माझं पदोन्नती थोडी उशिरा झाली, 1.5-1 महिना अगोदर झाल्या, तर कदाचित मी.
मी जेव्हा लहानपणापासून अभ्यास करत होतो तेव्हा गावातील प्रत्येक व्यक्ती हा हुशार विद्यार्थी आहे, हुशार विद्यार्थी आहे असं म्हणत होता आणि मला वाटूच लागले जणू काही मी हुशार विद्यार्थी आहे. आणि म्हणून मी
एक नंबर आणत गेलो आणि प्रगती करत गेलो. 2006ला मी पोलीस खात्यामध्ये भरती झालो. नाशिक ग्रामीणमध्ये पहिला नंबर आला होता. 2007ला नागपूर येथे एक वर्ष ट्रेनिंग केले, तेथे पहिला क्रमांक आला होता. नंतर इगतपुरीला 2008 ते 2014 या वर्षामध्ये क्राईममध्ये काम केलं. नंतर 2014 ते 2020मध्ये स्थानिक गुन्हे शाखेमध्ये अनेक खुनांचे, जबरी चोरीचे, घरफोडीचे, अवैध शस्त्राचे, अवैध दारूधंद्याचे, जुगारीचे अनेक केसेस उघडकीस आणल्या आणि नंतर MPSC मार्फत परीक्षा देऊन PSI झालो. महाराष्ट्र पोलीस अकॅडमीमध्ये एक IG, 4 SP आणि अनेक DYSP, PI असं भरगच्च भरलेलं असं महाराष्ट्र पोलीस अकॅडमी आहे. मी आपल्या सर्वांना विनंती करतो की आपल्या मुलांना शिकवा. काही मदत लागली तर मी आहेच आहे, मला संपर्क करा. आपले अनेक यशवंत विद्यार्थी आहेत, त्यांना संपर्क करा. आमदार साहेब, उदय भाऊ आपल्या सर्वांना मदत करता, त्यांना संपर्क करा. आपल्या मुलांना शिकवा. केवळ वाचन केलं, चांगलं लक्ष दिलं, जनरल नॉलेजवरती भर दिला आणि अभ्यास केला तर व्यक्ती UPSC सुद्धा पास होतो, हे आपल्याला भरत आंधळे सरांनी दाखवून दिलेलं आहे. फक्त अभ्यास करणं महत्त्वाचं आहे. किती अभ्यास केला, कधी अभ्यास केला, किती काळ अभ्यास केला यापेक्षा कसा अभ्यास केला हे महत्त्वाचं आहे. जे वाचलं ते जर लक्षात राहिलं तर आपण यश हे नक्की मिळून जातं. गरीबात गरीब विद्यार्थी आता मोठ्या मोठ्या पदावर जातात. पैशाची कोणत्याही प्रकारचे व्यवहार, अफरातफरी आता बंद झालेले आहेत किंवा होतच नाही. केवळ यशाचं गमक हे केवळ अभ्यास, अभ्यास आणि अभ्यास हेच आहे. मी केवळ सकाळी 3 वाजता उठून 6 वाजेपर्यंत पहिले 3 तास अभ्यास केलेला आहे. दिवसभर बाकी मुलांमध्ये खेळणं, मनोरंजन करणं, सर्व गोष्टी केल्या. फक्त सुरुवातीचे 3 तास हे मनापासून अभ्यास करून हे यश प्राप्त झालेलं आहे. या यशामध्ये आपल्या गावाचाच मोठा वाटा आहे आणि म्हणून गावाचं, जिल्ह्याचं आणि तालुक्याचं नाव झालेलं आहे. याचाही मला अभिमान आहे. आपल्या सर्वांचा मला अभिमान आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि आजचे सत्कार मूर्ती ज्यांच्या कर्तृत्वामुळे आज आपण या कार्यक्रमाला उपस्थित आहोत असे माझे स्नेही आदरणीय राजेंद्रजी सांगळे, समोर बसलेले त्यांचे सर्व आप्तस्वकीय नातेवाईक, मित्रपरिवार, माता भगिनी आणि बंधू. सिन्नर तालुका आणि नाशिक जिल्हा ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची आणि समाधानाची बाब आहे की आपल्या गावातील एक खडतर प्रवासी राजेंद्रजी सांगळे यांनी पोलीस प्रशिक्षणात
सर्वोत्कृष्ट कॅडेट म्हणून सन्मान मिळवला आणि आपल्या गावाच्या, आपल्या तालुक्याच्या, आपल्या जिल्ह्याच्या शिरपेचात एक मानाचा तुरा खोवलेला आहे. आणि त्यासाठीच हा आनंद सोहळा गावांनी आणि सर्व नातेवाईकांनी आयोजित केलेला आहे. मी यासाठी आदरणीय राजेंद्रजी सांगळे यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. त्यांना जे यश मिळालं ते सहजासहजी न मिळता खडतर प्रवासातून मिळालेलं आहे. नशिबाने कुठे साथ दिली नाही आणि कशाही करून काही वेडेवाकडे उद्योग न करता सरळ मनाने आणि सरळ वागण्याने आपल्या इच्छित ठिकाणी ते आता पोहोचलेले आहे. इथून पुढचा प्रवासही खूप मोठा आहे, पल्लाही खूप मोठा गाठायचा आहे. तो पल्ला ते आईवडिलांची पुण्याई आणि स्वतःच्या कर्तृत्वावर ते पार पाडतीलच. आणि त्यांनी सांगितलं की ज्यांना कोणाला मदतीची आवश्यकता असेल तर त्यांनी ते मदत करायला आज कायम तयार राहतील. आणि म्हणूनच मला असं वाटतं की एखाद्या उच्च पदावर पोहोचणं जेवढं अवघड आहे त्याहीपेक्षा आपल्या बरोबरीचे माणसं त्या उच्च पदापर्यंत पोहोचून घेऊन येणं हे जास्त महत्त्वाचं आहे आणि ते मला वाटतं राजेंद्र सांगळे करतील, त्यासाठीच त्यांना शुभेच्छा देऊया. आज मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि या कार्यक्रमाचा अध्यक्ष या नात्याने आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. तसेच आपल्या गावातील एक तरुण कैलास मोरे लोको पायलट झालेला आहे, 2-3 महिन्याचं ट्रेनिंग राहिलेलं आहे, त्यानंतर तोही त्याच्या प्रवासाला पुढे निघून जाईल. आणि ह्याही वेळेस आनंदाची बातमी आदरणीय रावसाहेब आरावांनी सांगितले की आपल्या गावचेच भूमिपुत्र आदरणीय कोंडाजी मामा आव्हाड हे महाराष्ट्र राज्याच्या शिक्षण संस्थांच्या सरचिटणीसपदी त्यांची नियुक्ती झालेली आहे. मला वाटतं या गावाचं कार्यकर्तृत्व असंच वाढत राहो, गावाचं नाव जेवढं मोठं होईल तेवढंच आपल्या तालुक्याचंही नाव मोठं होईल आणि या तालुक्याच्या नावात, गावाच्या नावात भर पाडणारे राजेंद्र सांगळे असतील, आदरणीय कैलासजी मोरे असतील, आदरणीय कोंडाजी मामा असतील, या सर्वांचं मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि असेच मोठे मोठे कार्यक्रम आपल्या छोट्या गावात होत राहोत अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो, थांबतो.